मंगळवारी उत्तर प्रदेश विधानसभेत लव्ह जिहाद संदर्भातील विधेयक मंजूर करण्यात आलं. या विधेयकात लव्ह जिहादचा आरोप करणाऱ्यांना जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे. लव्ह जिहाद अंतर्गत अनेक गुन्ह्यांचाही यामध्ये समावेश आहे. योगी सरकारनं हे विधेयक सभागृहात मांडलं होतं. उत्तर प्रदेशच्या योगी सरकारनं दोन हजार वीस मध्ये लव्ह जिहाद विरोधात पहिला कायदा केला. त्यानंतर सरकारनं विधानसभेत धर्म परिवर्तन बंदी विधेयक दोन हजार एकवीस ला मंजूर केलं होतं. त्यामध्ये एक ते दहा वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद होती. केवळ विवाहासाठी केलेलं धर्मांतर बेकायदेशीर मानलं जाईल अशी तरतूद देखील या विधेयकात करण्यात आली आहे. नवीन विधेयकानुसार नवीन कायद्यानुसार दोषी आढळल्यास आरोपीला वीस वर्षाचा कारावास किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. धर्मांतर प्रकरणात कोणतीही व्यक्ती F I R दाखल करू शकते. यापूर्वी माहिती किंवा तक्रार नोंदवण्यासाठी पीडित पालक किंवा भावंडांची उपस्थिती आवश्यक होती. सत्र न्यायालयाखाली कोणतेही न्यायालय लव्ह जिहाद प्रकरणाची सुनावणी करणार नाही अशी तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. लव्ह जिहाद प्रकरणात सरकारी वकिलांना संधी दिल्याशिवाय जामीन अर्जावर विचार केला जाणार नाही. सर्व गुन्हे अजामीन पात्र आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.